वा वा, छान डान्स, छान डान्स. त्यासोबतच good morning friends, welcome to the new vlog. Pooja, हे आपल्याला कुठे लावायचं आहे?
ते मी विचार केला कुठे ठेवायचं, काय ठेवायचं ते त्याला येऊ दे मग.
हा, मग मी पण विचार केलाय, पण मग हे पहिलंच सरकवून ठेवायचं आहे का?
नाही नाही, येऊ दे आधी, त्याला येऊ दे.
म्हणजे तो आल्यानंतर मग आपण हा हलवा हलव करणार आहे.
हा, Yes, yes.
आणि मी तेव्हा बाहेर असेल तर?
मी खंबीर आहे.
हा, जाऊ दे, आपण बिछाना उचलून घेऊ.
ते आले बुबूचे फ्रेंड्स.
म्हणून बुकू आज घरीच आहे. आता आज बुकू बाहेर जात गेली असते. आता बुकू माझ्यासोबत नाही येणार ना बाहेर बेटा? <laughs> बुकूचे फ्रेंड्सचे फ्रेंड्स इंट्रोडक्शन करू आपण. बुकू, तुझ्या फ्रेंड्सचं नाव सांग.
हिचं नाव काय आहे?
दीदीचं नाव? परी दीदी.
याचं नाव काय आहे? नाव काय आहे? त्याचं नाव काय आहे? दादा. छान आहे बुब्बू.
आणि या सगळ्यांना सुट्टी आहे स्कूलची. तेजसला तर आपण ओळखतोच फ्रेंड्स. हाय तेजस.
हा तेजसचा लहान भाऊ.
हा तेजसचा लहान भाऊ
सार्थक.
सार्थक. आणि हिचं नाव काय? हा, हाय Bhaavya. आणि ही परी.
अरे हाय कर परी, हाय कर, हाय.
अरे हाय कर, हाय कर, हाय कर परी दीदी, हाय कर.
अच्छा.
हा, हाय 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 परी दीदी, हाय. रेडी होऊन I think मला एकट्यालाच निघावं लागेल गॅस एजन्सीमध्ये. Time for lunch friends. मस्तपैकी डाळ भात बनलाय आपल्या घरी आणि लोणचं आहे सोबतीला. बट लोणचं ठीक आहे, पण डाळ भात इतक्या दिवसानंतर, वाव, मजा येणार आहे मला जेवून. जेवतो आणि निघतो बाहेर कामासाठी.
डाळ कशी झाली आहे?
डाळ एक नंबर झाली पूजा, जबरदस्त मजा आली. इतक्या दिवसांनी जी मला परत डाळ भाताची चव आली आहे ना, बनवत जा असं अधूनमधून, असं गॅप नको घेत जाऊ डाळ भात बनवून. <laughs> होय.
उगा.
केसन तुझं लास्ट टाइम सांगतो, केसांसोबत मस्ती करू नको. तुझं बघून बघून Bhaavya पण सारखं करते ते.
हा, तू विचार,
अच्छा, माझं बाळ जेवतो ना बेटा, तू विचार, मी जेवतोय.
तू विचार, तू विचार, विचार.
Thank you बेटा. राहू दे बेटा, बेटा ठीक ठीक आहे, ठीक आहे, छान. नको नको, तू पाठी घेते, वेगळंच करतेस काहीतरी.
माझ्या अंगावर पाणी उडतं ना, मग त्याने.
नाही करायचं बेटा तसं. तेव्हा <laughs> तिला समजलंय ना तशाने मस्ती होते, तर ती तेच करते. बाय बेटा, बाय बेटा.
बाय. का का जाऊ ना?
तुला कशाला, तू बाहेर गेल्यावरती चप्पल काढते, ऐकत नाही, मस्ती करते. बुकू जाऊ, बुकू बुकू जरा मोठी होईल ना.
ऐक, सर्व दादांना सांगायचं, काय बोलायचं माहितीये का? हॅपी भाऊ बीज सर्वांना माझ्याकडून माझ्याकडून भाऊ बीज, भाऊ भाऊ बोल.
भाऊ भाऊबीजेच्या शुभेच्छा फ्रेंड्स, बुबू कडून समजून घ्या. आपण ते गॅस बुक केला होता तेव्हा ती एक बुक कोणती तरी देतात बुकिंगची, ती आपण घेतली नव्हती. त्यांनी काही दिवसांनी बोलवलेलं. झालो तर जाऊ आणि ती बुक घेऊन टाकू आता. आज बोलले होते की बंद आहे मॅम, भाऊबीजसाठी जे इथे ॲक्च्युअल असतात ते नाही आहेत सध्या प्रेझेंट, तर उद्या त्यांनी बोलवलं. ठीक आहे, उद्या येऊन घेऊ. अच्छा.
लाइट का मैं जुबान से बोला इसलिए, बाकी लाइट नहीं है.
अच्छा, म्हणजे लाईट लगा दिया आज.
लाइट लगा हुआ खाली बाहर लगा देगा इसको, बाकी कुछ नहीं.
अच्छा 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 अच्छा, ठीक है.
वो अभी बोला आदमी को भी आएगा, मैं भेजवाता थोड़ा टाइम में, आज आ जाएगा पक्का.
पर वो ठीक है, पर आज ही आएगा ना पक्का? ठीक आहे, कारण की काल आज सकाळी येणार होतं बट नाही आला. ते बोलतो टेम्पोवाला नाही आज, भाईदूजसाठी सगळं सुट्टीवरती टाईप आहे. पेट्रोल एकदम अर्ध झाले फ्रेंड्स टाकीमधलं, हे फुल करून निघू. काय बोललो, सकाळी येणार होतं, तुम्ही पाठवणार होते, तो म्हणला तर पाठवतो. मग त्यांचा फोन आला, त्यांनी घेऊन निघाले ड्रेसिंग टेबल, येतील थोड्या वेळात घरी.
काय झालंय बुबू रडायला?
आणि त्यासोबतच फ्रेंड्स मला एक नाही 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 टेम्पो नाही दिसला मला, तर दादा असेल बुबूसोबत.
आला.
अच्छा ठीक आहे, दिवाळीसाठी बुबूचे फ्रेंड्स.
कोण आहे? अरे thank you. अरे देवा,
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी बाळा. Thank you. असू दे असू दे असू दे, असू दे.
साखर पाठवते मी तिला रेडी करून नंतर खाली. तू ये मग. ले लो और स्ट्रेट मत जाना, स्ट्रेट मत जाना.
टेम्पो आला आपल्या ड्रेसिंग टेबलचा.
मग
बेटा कोणाचा ड्रेसिंग टेबल आहे? तुझाच आहे? किती रुपयाला घेतला? 3 रुपयाला आहे ना? चला, हा स्क्रीनशॉट पण आहे, बरोबर. 3 रुपयाचाच आहे, 3 रुपयाचाच आहे. काय करू,
तुझे चार्जर आणि वैताग आणलाय घरामध्ये तर.
काय काय तरी म्हटलं किती दिवस. काय आलं, काय आलं? टेबल. हा इथे बघा, इथे बघा आपलं ड्रेसिंग टेबल. अरे वा,
नहीं, वो बाद में निकलती, सिर्फ लाइट जला के दिखाते.
Decent. Thank you. Diwali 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 देऊन असं वाटतं यार, पण ठीक आहे, त्यांनी हेल्प केली आपली. एवढं वरती आहे, त्यांचं ते डिलिव्हरीचंच काम असतं, ते घरापर्यंत.
पण हे आरशावरच हे काढून नाही दिलं.
खरे.
हे वाला आणि हे वाला काढून नाही दिलं.
अरे यार, ते कॉलनी निघणार नाही.
निघेल ते.
कोण कोणणार ते? ते कोणाचं गिफ्ट आहे? मम्माचं गिफ्ट आहे ते. मम्माचं गिफ्ट आहे बाळा ते. तुला मी 100 रुपीज दिलेले, तू घेतले नाही. तेच 100 रुपीज आता जे अंकलनी दिलेत ना, मी त्यांना देऊन टाकले. तुझं गिफ्ट <laughs> केलं. आता हे फक्त मम्माचं गिफ्ट राहिलंय. ओके. अरे नको रे बाळा, ते मम्माचं गिफ्ट आहे रे. नको बाळा, तू बस. हा बघ, हे बघ, हे बघ, आणलंय बाळा मी. बेटा, तुला समोसा पावसा एक घास देऊ? एक खा ना, एक घास खाते बस. अच्छा, हे तुला पण हेच पाहिजे रे. हे मग चला, फायनली एक वर्षानंतर फ्रेंड्स पूजानी काढायला घेतलंय प्लास्टिक त्याच्यावरचं.
काय याच्यावर काय वेडे लोक आहे.
मी नाही गेलो, मी नाही गेलो बेटा, मी नाही गेलो. काय जा, मी कसं बोलू त्यांना नका वाजव करून? मम्मा बघ काय करते. व्हेरी गुड बेटा. निघताय का? काय हेल्प करू? मी आता चालू केलं फ्रेंड्स बॅल्कनीचा उपयोग करायला. इतक्या दिवस मी बॅल्कनीत धड उभाही नाही राहिलो, मी व्यवस्थित ना बसलोय. आतापासून प्रॉपर बॅल्कनीचा मी उपयोग करणार, मजा करणार. है ना बेटा? तू पण तू बाहेर बसून बॅल्कनीची मजा घ्यायची, ठीक आहे? रूम मध्ये बसून आतमध्ये काय. हा हो, हिना बुग्गू मी इथे बसलेलो मस्त बेटी टेकून, तिने माझी जागा घेती आणि नंतर उठत पण नव्हती मला बसायला द्यायला. आई, पहिला तू ते काढ, मी उठतो लगेच. तू ते काढ. बुग्गूच्या इंस्टाग्रामसाठी पूजाची थोडीशी तयारी चालली, तिथे थोडं फोटोज काढायला. मी चहा काढून घेतो, तू येते पहिला.
गरम करायला ठेवा आता पुन्हा.
ठेवलाय म्हणून म्हटलं.
हा, आले.
हा, तू झालं की सांग, मध्ये बंद करून चहा घेतो. ओके,
हा, इथे उभी राहा, इथे उभी राहा.
चला फोटोज काढूया घ्या.
Very good, very good, very good, very good.
हा बेटा, तसंच थांबा, मला काय नाही होत, काय नाही होत, काही नाही होत. फ्रेंड्स, आपण फोटो काढतो पण बुगूची वेगळीच मस्ती चालू आहे काय ना काहीतरी. थांब, मम्मा देईल तसं पकड, मम्मा देईल तसं पकड. हा पकड दोन्ही हातांनी. हा इथं माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. अरे बेटा उचल ना ते.
पोरगी एक फोटो काढायला व्यवस्थित गपचूप बसत नाही.
बस.
छोटासा फोटो सेशन करून फ्रेंड्स आपण आता बसलोय चहा प्यायला.
दे घे बोल दादा घे.
<laughs> हेच तू बुग्गूला विचारलं असतं ना, तिने घेतले असते 3-4, आणि ते तिने तुला पण दिले नसते तिच्या तुझ्याच पॅकेटामधून. तू कोणत्या स्टँडर्डला आहेस सार्थक?
तुला.
हा, फिफ्थला. तेजस सेव्हन्थ. हा, आणि तू कोणत्या स्टँडर्डला आहे? 3. हा, सेकंड. हा, फोन लगा रहा था मैं.
हा नाही, फोन वगैरे केला होता असं काय विचारताय का? नाही.
Thank you. Mamma ready करते फ्रेंड ना.
भाऊबीज.
भाऊबीज तू सार्थक दादा अँड तेजस दादा. अरे स्विगीवरून तू हे पाकिट मागवलेले छान आहेत यार, पण है ना.
मस्तच आहेत, 5 मागवले.
अरे वा, म्हणजे मला पण एक भेटते की काय?
तुला कशाला भेटेल? छान आहेत, मला पण आवडले. माझा
किती आवड तुला गोष्टींची, किती आवड आहे ना पूजा, काय काय करून घ्यायची. खूप मला ना पूजाची गोष्ट लय आवडते. फ्रेंड्स अशी काय प्लेट रेडी केली आहे.
माझा अवतार. हा, हात हात दे, हात दे इथे हात. उभी राह तू बेटा, तुझा हात नाही पोचणार दोघांच्या डोक्यापर्यंत.
<laughs>
दोन. हा
तिला लावते ना पूजा टिक्का, ती बरोबर लावते. तिला लावते पूजा, बघ टिक्का लावते तिला स्वतः.
तू लाव दादाला.
दादा झोपला की काय?
अरे
बघ तिने थोडस वागड ती लावते ते.
मी बोलली हर्ष, मी पकडली तिचा हात.
नाही नाही, झालं झालं झालं.
हे इधर हे तांदूळ दादा. उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
ते तांदूळ लावायचे असतात बेटा, तसं ते बघ.
हे दादाला भरव, हे दादाला भरव.
मग दादा पण तुला भरवणार ते, मग गिफ्ट पण देणार आहे.
असं पकड नाही, पकड हे पकड, हे पकड.
हे तर ती आली मस्तीमध्ये
दादा या दिव्या घेऊन जाऊ नका अजिबात खाली.
खेळ बेटा.
लवकर ये चल,
What is दिस बेटा, जा ना. तुला पिझ्झा ऑर्डर करू आपण? सगळे पिझ्झा खाऊया, सगळे पिझ्झा खाऊया.
लवकर ये चल.
चल ये लव, आपण सगळे लगेच पूजा माझ्या फोननी पिझ्झा ऑर्डर करूया.
परी दीदी पण करणार आहे असं. लवकर ये, लवकर ये.
हा चल चल चल.
नाही तर नेणार नाही.
थांबा, मी
हा बघ आता.
ती परीची बहीण येणार आहे फ्रेंड, मग तू खेळ.
अच्छा पट्टी घेऊन आली मम्मा.
हा ये. हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा ठीक आहे, ठीक.
ठीक आहे ठीक आहे ठीक. <laughs>
दादा माझ्याकडूनच घ्या भाऊबीज करून. तेजस दादाचं एक सार्थक दादाचं.
हा हा Thank you दादा.
Thank you.
हिला ना, हिला फक्त खेळायचं आहे, हिला अजून हिला काहीच समजत नाही, हिला फक्त खेळायचं सगळ्यांसोबत, बाकी काय नाही. जा बेटा खेळ आता.
पण पूजा, असे डिझायनर वाला चप्पल का घालायचं?
डिझायनर कपडे घातल्यावर डिझायनर शूजच घालायचे असतात.
पण काय ती घालत नाही, तिला खेळायचं की तिला हे सगळं घालून पाठवायचं नाही.
लवकर या बेटा. मी आता Dressing Table लावून घेते.
हा, तर बघू गेली एकदा खेळेल ती थोडं.
हा, तो माणूस फोन करत असेल ना, माझा फोनच लागत.
लागत नाही, इन्कमिंग सर्व्हिस बंद बाई. फोन रिचार्ज नाही करत आहे 3-4 दिवस. अरे मी करेल बोललो तर नको नको, मी माझा फोन रिचार्ज करते असं. असे किती मागवलेस? किती रुपयाला आहेत?
39 रुपीजला 5.
छान आहेत, छान आहेत खरंच.
त्याच्यावर 175 रुपीज प्राइस दिली.
ओय, ओके. काय टेबल उचलायचं इथून?
ऐक ना, तू टी शर्ट काढ.
कशाला?
अरे काढ रे,
अंदर से कोई बाहर ना जा सके. काय करायचंय
काढ ना सांग.
मला? ते मशीन विशीन वॅक्स बिक्स लावायचं ना, मी Bhaavyaसोबत खेळायला जाईल बाहेर, मी येणार नाही घरी लावून. मला नाही पाहिजे. चल, ती वॅक्स मशीन आली कोलॅबसाठी, ती मी तिला पहिलंच बोललेलो की मी ते सगळं कोलॅबरेशन नाही करणार.
नाही करायचं.
नाही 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 नाही, नको नको.
वॅक्स नाही करायचंय ना.
मी पहिलंच सांगितलेलं, मी त्याच्याबद्दल काहीच ना आयडिया देणार आहे, ना स्क्रिप्ट देणार आहे, ना काय नाही. मला ते हेअर मशीन रिमूव्हल बिमूव्हलचं काहीच नाही पाहिजे मला, तसली झंझट नो.
तू काढ ना,
नाही, मला नाही पाहिजे ती झंझट.
तू काढ आता बस झालंय.
अरे ही काय जबरदस्ती? ना मी व्हिडिओ काढेल ना मी त्याच्यासाठी काय. बाय बाय फ्रेंड्स, मला काय इलाज नाही वाटत माझ्याकडे दुसरा. आर्मपिट्स माझे क्लीन शेव करून टाकले तिने आणि जे मी नॉर्मल माझ्या शेवनी करू शकतो ते इथे हे मशीनचं, हे बघा, ही केअर स्मिथची मशीन, ह्याच्याने मी 2-3 मल्टिपल ब्लेड्स वापरून मला एकदम हे करून दिलंय.
खाली वाग.
आणि मॅमचं म्हणणं आहे की तू ब्लेड नको वापरू आपलं रेझरवाला, because त्यांनी केसांची ग्रोथ परत एकदम हार्डवाली होते, म्हणून हे वापर. हे काय अजून गोल गोल वाला फिरवते ते फ्रेंड्स. असे 3 टाईपचे ब्लेड्स आहेत त्याचे. पूजा, काय काय दाखव.
हे काय?
ते दिसतंय का बघ, कॅमेरा दिसतंय का बघ ते.
थांब ना, हे काय असं आहे?
काय समजलं ह्याच्यातून? तू बघितलं असतं असा व्हिडिओ तर काय समजलं असतं?
काय मग काय बोलू?
ब्लेडचं तोंड दाखव, फेसिंग.
असं हे ओके.
हा एक गोल आहे.
हा, हे असं गोल आहे, ते राऊंड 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 असं फिरतं. हे ट्रिमर सारखं नॉर्मल आहे असं वालं. आणि हे जे नॉर्मल असे ग्रोथने असतात ते काढू शकतो ते वाले तसं.
आणि हे काढणाऱ्याचं तोंड आणि हे काढवून जबरदस्ती घेणाऱ्याचं तोंड.
पुढे बघ, पुढे बघ, माझ्याकडे बघ.
आता म्हणजे कसं असं?
हर सरळ बस ना माझ्याकडे तोंड करून.
इकडं कोणत्या आर्मपिट्स आहेत रे पूजा? तू कुठं काय करते रे?
थांब रे तू, थांब तू.
हा. ए भाई ए.
अरे थांब आता.
नको भाई, आम्हाला अनिल कपूर ठीक आहे, नाही पाहिजे आम्हाला, नको.
थांब एक मिनिट.
करावं लागेल. लाइटिंग इफेक्ट असं रील वगैरे काढायला गेलो तर
काय नाही इफेक्ट.
येतो येतोय, खरं येतोय बघ, थोडं चेहऱ्यावरती येलोपणा येतोय, ते वॉर्म लाईट येते थोडीशी. आज लग्नाच्या 5 वर्षानंतर फ्रेंड पहिल्यांदा घरी ड्रेसिंग टेबल आलाय, ज्याच्यामध्ये आपल्या सगळ्या तेलाच्या बाटल्या बिटल्या सगळ्या आतमध्ये जाणार आहेत.
सर्व काही तेलाच्या बाटल्याच नाहीत.
नाही तर आपण म्हणजे तेलाच्या बाटल्या, पावडर
कुठे ना कुठे तरी तडजोड करून ठेवलेलं असायचं.
हा वरच्यावरती कोसलेल्या कुठे ना कुठेतरी ठेवलेल्या. आता फायनली हे सगळं सामान थोडंसं सेट होईल आणि ते आपण आता सेट करून घेऊ. ओके, तर तुम्ही इतका वेळ दिलात फ्रेंड्स, त्यास काय काय
नाहीतर काय व्हायचं की फणी शोधा.
हा हे शोधा ते शोधा, आता पण होणार शोधा शोध, पण गोष्टी उचलून तिथं ठेवायच्या आणि तिथं भेटेल एवढी आपण काळजी घेऊ.
हा, पण एक हा म्हणजे एक जागा समजेल ना की एक ह्या जागेवर फणी ठेवायचे उचलून, नाही तर तिथे ठेवा, त्या टेबलावरती ठेवा, असंच काहीतरी होत होत.
हा बुकू आले रिटर्न घरी फ्रेंड्स, आणि आपण पूजाने मोस्ट ऑफ the सामान सगळं, पूजा उघडते ड्रॉवर, ऑलमोस्ट सगळं लावलंय, ठीक आहे. आणि अजून खूप सारं बाकी आहे. ओके, त्याच्यामुळे हे पण खाली झालंय थोडंसं, तिकडचं पण थोडंसं खाली झालंय. बघू कसं प्रॉपर लावते पूजा, काय ते उद्याच्या ब्लॉगमध्ये शॉर्टमध्ये सांगू. हा ब्लॉग इथेच पूर्ण करू. बुगूने आज छानपैकी भाऊबीज साजरी केली रडता रडता, है ना बेटा? ते रील काढते. तुम्ही इतका वेळ दिलात या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळं त्या नवीन ब्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care, bye bye. बघू बाय खाली फ्रेंड्स. ती तिच्या ब्लॉगमध्ये करते बेटा, आपल्या पण ब्लॉगमध्ये कर थोडंसं. बाय बाय कर.
Bye bye.
तिने तिचा ब्लॉग चालू केलाय.
बाय बाय, भेटू नवीन ब्लॉग मध्ये. सगळं आवरून.